नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. युवा प्रबोधन साहित्य मंच व योगा प्रवर्तक सामाजिक संघटना यांच्या वतीने पहिले राज्यस्तरीय विद्रोही कवी संमेलन आणि पुरस्कार प्रदान सोहळा 2024 तळेगाव दाभाडे येथे संपन्न झाला. संमेलनाची सुरुवात मारुती मंदिर चौक ते सभागृहापर्यंत संविधान रॅलीने करण्यात आली. संमेलनाचे उद्घाटन कवी गुलाब राजा माळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या विविध पुरस्कारांनी सन्मान करून गौरविण्यात आले. यामध्ये सातारामधील कवी सागर काकडे यांना छत्रपती शिवाजी साहित्य गौरव पुरस्कार देण्यात आला. पुरंदर येथील कवी जितेन सोनवणे यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य पुरस्कार देण्यात आला. जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचे लेखक साहित्यिक जगदीश ओव्हाळ यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शब्दक्रांती साहित्य पुरस्कार देण्यात आला. तसेच अमरावतीच्या कवी कविता काळे यांना राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले काव्यगौरव पुरस्कार, तर लातूरच्या वैभवी कांबळे यांना शिक्षण साम्राज्ञी फातिमा शेख साहित्यभूषण पुरस्कार देण्यात आला. संमेलनाचे अध्यक्षस्थान दंगलकार नितीन संदनशिवे यांनी भूषविले, तर स्वागत अध्यक्ष विद्रोही कवी अक्षय कांबळे हे होते. संमेलनाचे प्रास्ताविक कवी सागर वाघमारे यांनी केले, तर सूत्रसंचालन कवी उमाकांत आदमने यांनी केले असून युगप्रवर्तक सामाजिक संघटनेचे संस्थापक समाधान सोनवणे यांनी आभार मानले. पाहुयात यातील काही क्षण व उपस्थितांशी केलेली बातचीत.
निर्माण करून नाही देऊ शकत, हा माझ्या मनामध्ये एक विचार आला आणि त्याच विचाराच्या उद्देशाने मी हा कार्यक्रम भरवण्याचं एक ध्येय केलं आणि त्या ध्येयापर्यंत माझं पोचण्याचं काम होतं आणि ते मी सर्वांसाठी मी एक नवीन ऊर्जा, युवा पिढीची नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं मी काम यापुढे करणार आहे. आणि यापुढे जसं जरी कुठले कोणाला नाही का राजकीय काय पक्ष असतील, काही हे असतील, त्यांनी खूप काही लोकांना नाही का दबावण्याचा प्रयत्न केला, पण विशेष म्हणजे ज्यांच्या मनामध्ये खरंच खऱ्या अर्थानं महापुरुषांचे विचार असतात आणि ज्यांना कुठेतरी समाज प्रबोधन करायचा असतो, ती माणसं कधीही कुठेही गेल्याशिवाय राहत नाही. हा मावळ तालुक्याचा एक मोठा इतिहास आहे आणि त्याच इतिहासाचं पान आज मी बघत आहे की बाबा भरपूर राजकीय नेत्यांची नावं लिहिली होती, त्यांना आमंत्रित केले होते, पण काही येऊ शकले नाही. पण ज्यांना खरंच ह्या महापुरुषांचा अभिमान वाटतो, ज्यांना एका स्टेजवर हे सर्व महापुरुष आणि जे विचाराची लोक एका स्टेजवर बघायचे असतात, त्यांच्या विचारांना मान देणारी लोकांना ऐकण्यासाठी येण्याचं काम करतो, जे करत असतात त्यांना एक साथ द्यायची असती, ती लोक कशीही कुठूनही कुठल्याही गल्ली बोळातनं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. हे महापुरुषांचे विचार पुढं पोहोचवण्याचे काम करतात. त्यांना मी इथून मानाचा मुजरा करतो की त्यांनी असंच पुढं कार्य करत राहावं आणि आपापल्या एक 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 सर्वांनी एकेकाला एक एक घडवत राहावा असं एक माझं एक म्हणणं आहे की आज तुम्ही आले, उद्या एक नवीन तुमच्यातून काहीतरी एक प्रेरणा घडवून एखादा नवीन युवक घडवा असं माझं एक वैयक्तिक म्हणणं आहे की जेणेकरून आज सर्वजण मला म्हणतच होते, बाबा तू करतोय हे करतोय काय, की बाबा तुला ह्यातून काय भेटतं. तर त्यांना मला एकच सांगणं आहे की ह्यातून मला फक्त जे महापुरुष आहे त्यांचे विचारांचा रथ पुढे नेण्याचं एक मला एक कार्य भेटतं आणि हे मी कार्य कसंही असू दे काही असू दे मी पुढे नेत राहणार. हे माझ्या मावळवासियांना एक या पॅन्थर सेनेकडून एक वचन देतो आणि ह्या आज जेवढी आल्या त्याच्या दुप्पट येण्याचं पुढल्या वेळेस, सॉरी तसा राजकीय हा आपला साहित्यिक कार्यक्रम आहे, ह्याच्यात घोषणा नाही, ह्याच्यामध्ये माणसं कशी आणता येईल ह्याच्याकडे सर्वांनी लक्ष द्या आणि ह्याच्या पुढं कवी संमेलन कसं पुढं जाईल आणि एक नवीन कवी कसे निर्माण करता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
वाजवा टाळ्या. पब्लिक समोर बोलणं वेगळं असतं आणि कवींसमोर कवी बोल म्हणून बोलणं वेगळं असतं. आणि अशा वेळेला की ते त्यांची कविता घेऊन बसलेले आहेत आणि अध्यक्षपद भूषवण्यासारखं वय अजून तरी माझं झालं नाही असं मला वाटतं. पण जी माणसं ध्येयवेडी असतात ती नेहमी धडपडत असतात, ती नेहमी इतरांसाठी धडपडत असतात, म्हणून ती सारखी पडत असतात. पण ती खऱ्या अर्थानं पडत नसतात, तर ती पडता पडता घडत असतात आणि घडता घडता यशाच्या पायऱ्या अगदी दिमाखानं चढत असतात. अशी जी ही सगळी टीम आहे ही आज पहिल्यांदा पडलेली आहे, पण नुसती पडली नाही तर ती 100% घडलेली आहे. आजच्या काळात एक वातावरण असं आहे की टॉयलेटमध्ये सुद्धा अगरबत्तीचा वास यायला लागला आहे. सगळा कापूर, सगळे झेंडे, सगळा धर्म आणि या सगळ्या वाहत्याबरोबर याच्या विरोधात ही टीम ज्या वेळेला निळा झेंडा घेऊन उभी राहतात त्यावेळेला.
राजकीय नेत्यांच्या नादी लागून आई वडिलांचे संस्कार विसरले. राजकीय नेत्यांच्या नादी लागून आई वडिलांचे संस्कार विसरले. मग नेत्याने वापरून घेतल्यानंतर हेच लाचारीच्या दलदलीत घसरले. मग नेत्याने वापरून घेतल्यानंतर हेच लाचारीच्या दलदलीत घसरले. मग स्वतःच्या सोयीसाठी यांनी नेत्यापुढे जेव्हा हातपाय पसरले, मग स्वतःच्या सोयीसाठी यांनी नेत्यांपुढे जेव्हा हातपाय पसरले, दलदलीतून बाहेर निघले नाही, पण आपला स्वाभिमानच विसरले, पण आपला स्वाभिमानच विसरले. धन्यवाद सर.
नव्हे तर देशातील ख्यातनाम कवी या ठिकाणी आलेले आहेत. आज या ठिकाणी युवा प्रबोधन साहित्य मंच आणि युगप्रवर्तक सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने जो कवी संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याला मी आंबेडकरी चळवळीच्या वतीने, महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीच्या वतीने शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
सागर भाऊसाठी दोन शब्द. परिस्थिती जरी वाईट असेल तरी तू घाबरू नकोस. पुन्हा सगळं पहिल्यासारखं होईल, तू खचू नकोस. वेळ आहे ती निघून जाईल, तू धीर सोडू नकोस. माणसाला सध्या माणसाचीच गरज आहे, माणुसकी तू विसरू नकोस. धन्यवाद सागर भाऊ, मनापासून आभार तुमचे.
शब्दांचा वार असतो. तलवारीला जशी धार असते आणि बंदुकीतील सुटलेली जी गोळी असते, तर शब्दांना जी धार असते ती फक्त विद्रोही, विद्रोही आणि विद्रोहीच असते. आपण आज केलेला जो उत्सव आहे तो हे जे परिवर्तन आहे, हे परिवर्तन फार महत्त्वाचं आहे. कारण की प्रबोधन करणारे आज आपण जे कवी आहोत, ह्या कवींना प्लॅटफॉर्म हा सहसा मिळत नाही, कुठल्या क्षेत्रातून मिळत नाही. जास्तीत जास्त वास्तववादी सांगते की प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा फक्त यूज केला जातो, मग ते राजकीय क्षेत्र असू दे किंवा सामाजिक क्षेत्र असू दे. माझी अशी इच्छा आहे की सर्व कवींनी एकत्र मिळून आपला जो विद्रोह आहे हा आपणच आपला करायचा आहे आणि त्याच्यातूनच नवीन आपलं परिवर्तन, समाज परिवर्तन घडून आणायचं आहे. फक्त चारोळी बोलते. जाती धर्माची चौकट मोडत, जाती धर्माची चौकट मोडत, पोरी तू फुलनदेवी बनून बघ, पोरी तू फुलनदेवी बनून बघ. अंधश्रद्धेच्या फासावर चढत, अंधश्रद्धेच्या फासावर चढत, सावित्रीबाई फुले बनून बघ, सावित्रीबाई फुले बनून बघ. धन्यवाद. आणि मी दिलगिरी व्यक्त करते की थोडं काम असल्यामुळे मला जावं लागतंय. आयोजकांचे खूप खूप आभार की सर थोडं मला माफ करा की जास्त वेळ मी इथं थांबू शकत नाही आहे. तुमच्या सर्वांचीही दिलगिरी असू दे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
आज या ठिकाणी आमचे जिवलग मित्र the panther समाधान भाऊ सोनवणे, तसेच विद्रोही कवी अक्षयभाऊ कांबळे व प्रबोधनकार सागरभाऊ वाघमारे यांनी मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं. मी सर्वात प्रथम
आणि तुम्ही उभे करा आमच्यासमोर रोज नवे ढोंगी महापुरुष. आता मार्केटमध्ये जसे बुवा बाबा येतात तसे ढोंगी महाराजांचा पण आणि नेत्यांचा पण सुळसुळाट चालू आहे. रोज नव्याने ढोंगी महाराज येत आहेत. तर तुम्ही उभे करा आमच्यासमोर रोज नवे ढोंगी महापुरुष. आम्ही तुमचा बाप आंबेडकर सांगू, आम्ही तुमचा बाप आंबेडकर सांगू. खूप खूप धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.
मान्यवर आहेत, देखणे सर आहेत, सगळे आमचे मित्र मार्गदर्शक आहेत, पुढे आमचे जितेंद्र दादा जित्या जाली बसलेले आहेत, असे अनेक दिग्गज मान्यवर आहेत. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी या जग बदलणारा बाप माणूस या ऐतिहासिक पुस्तकाला, बहुचर्चित पुस्तकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा पुस्तक आल्यापासूनचा पहिला पुरस्कार मिळतो, हे खऱ्या अर्थानं मला जास्त आनंदाचं वाटतं. आपल्या
लेक तू आहेस लेक फुले शाहू आंबेडकर चळवळी विचारांची. तू नाही ग अबला, तू रणरागिणी. कारण संपत जेव्हा सारं काही तेव्हा सारे होतात गोळा चौका चौकात, फक्त मेणबत्ती पेटवण्यासाठी, फक्त मेणबत्ती.